नमस्ते, मी आहे स्मिता आणि मी gavakadchi mulagi आणि आता मी बेकरी सुरू केलेली आहे. तर चला सकाळी सकाळी चालले मी दुकानावरती, कारण की आज 8:30लाच केकची ऑर्डर द्यायची आहे आणि आज खूप महत्त्वाचा दिवस आहे. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा, बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला सांगतेच. मी दुकानात चालले आहे, माझ्यासोबत छोटू पण येतोय आणि घरचे सगळे आज लवकर उठले, सगळी साफसफाई झाले, सगळं अंगण झाडून घेतले. आज पण दिवसभर दुकान बंद राहणार आहे, त्याच्यामुळे काल ज्यांनी ज्यांनी ऑर्डर मला दिली तर तेवढेच केक बनवून देणार आहे, म्हणून सकाळी सकाळी चालली. दुकानातले सगळे कामं आवरून येते आणि मग ज्यावेळेस कस्टमर येतील त्यावेळेस मी ते केक त्यांचे देऊन टाकेन. दुकान ओपन केलं आहे मी, आता एक महिन्यासारखं दुकान बंद ठेवणार आहे ना, तर त्याच्यामुळे मी काही सामान पण नाही दुकानामध्ये भरलं, खूप कमी सामान आहे. तर 1 जूनला असं सगळं सामान भरेन. तर रसमलाईचा केक बनवायचा आहे, तर रसगुल्ले आणि दूध वगैरे मी गरम करून घेऊन आली घरूनच. आता पटापट हात चालवते आणि केक बनवून घरी जाते. आज आमच्या लग्नाचा बस्ता बांधायला सगळेजण जाणार आहे, तर कपडे वगैरे घ्यायला जाणार आणि जे बाशिंग वगैरे आहे तर ते घेण्यासाठी जाणार आहे. तर त्याच्यामुळे आज पूर्ण दिवस मी दुकान बंद ठेवणार आहे आणि जे लोक घरी येतात तर त्यांच्यासाठी जेवण वगैरे बनवावं लागतं, तर त्याच्यामुळे तर एका तासात सगळं काम आवरून घरी जायचं आहे. हा बघा मी केक बनवला आहे, तर हा आहे रसमलाईचा केक 1 किलोचा. आणि इथं भांडी धुवून झाली, सगळी कामं झाली, आता पटकन घरी निघते. सगळेजण कामाला लागले होते, तर इथं आजी आणि माझी बहीण आणि शेजारचे आलेले ते सगळेजण कांदे बटाटे कापत होते आणि मम्मीचं पण तिकडे काहीतरी काम सुरू होतं. आणि इथं ज्या पिशव्या आहेत त्या पिशव्यामध्ये जे लग्नासाठी लागणाऱ्या प्लेट्स आहेत तर त्या प्लेट्स आणलेल्या आहेत. तर हे सगळं सामान मला वरती नेऊन ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतरून बरीच लोकं जमली दुपारपर्यंत आणि सगळ्यांचं जेवणसुद्धा झालं. इथं बाकीचे जेवतच आहेत, तर मी थोडासा व्हिडिओ घेतला कारण की खूप कामात होते सगळेजण, तर त्याच्यामुळे काही व्हिडिओ शूट करता आला नाही. आणि इथं हा सगळा स्टॉक जो भरलेला आहे कोल्ड्रिंकचा, तर तो लग्नासाठी आहे. आणि सगळ्यांचं जेवण झाल्याच्या नंतर बस्ता बांधायला जातात, तर त्यासाठी इथं टोपल्यामध्ये भाकरी वगैरे घेत होत्या आणि ह्या सवासिनी त्यांचं त्यांचं काय काम करत होत्या. तर मला जेवढं जमलं तेवढं मी क्लिप बनवून घेतली आणि ती या व्हिडिओमध्ये टाकली आहे. तर इथं कितीतरी भाकरी घेतात, 6 की 8 घेतात, मला पण एवढं माहीत नाही, पण त्या मोजून घेत होत्या टोपल्यामध्ये. आणि हा जो व्हिडिओ आहे तो संध्याकाळचा आहे.
तर सगळेजण कपडे घेऊन आल्याच्या नंतर तिकडे शेतामध्येच बसले होते. तर ते डायरेक्ट घरी येत नाही, तर तिकडंच बाजूला बसतात. तर ह्या पातेल्यामध्ये पण भाजी बनवलेली आणि ह्याच्यात पण बनवलेली, दोन दोन भाज्या होत्या. आणि सगळ्यांना परत जेवू घालायचं संध्याकाळी आल्यानंतरसुद्धा. तर सगळी बाहेरच बसलेली होती मंडळी, बरीच जणं होती, 50-60 लोकं असतील. तर सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर घरात घेतलं जातं. तर इथं ही शेवटची रीत पार पाडण्यात आली आणि फायनली आमच्या लग्नाचा बस्ता घेतला.